हाय, मी कोकणची कन्या सपना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मी आज चाललेली आहे सुरू आर्ट कलेक्शन. म्हणजे मी आणि माझी मैत्रीण येणार आहे पुढून, मी तिला घेणार आहे. तर तिच्याकडे तिकडे मी चाललेली आहे सुरू आर्ट कलेक्शनमध्ये. मी आज ज्वेलरी शॉपिंग करणार आहे. तर तिकडे आज ऑफर पण आहे. तर 500च्या खरेदीवरती काहीतरी ऑफर ठेवली आहे त्यांनी. तर त्यासाठी मी काहीतरी कलेक्शन, नवीन नवीन काहीतरी कलेक्शन आले ते बघण्यासाठी चालेल, काहीतरी घेणार पण आहे तिकडे जाऊन. तर माझी एकटी फ्रेंड आहे, तर तिला मी आता फोन केला आहे, तर ती पण येणार आहे सोबत. तिला पण शॉपिंग करायची आहे तिकडे. लास्ट टाईमला मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केला होता सुरू आर्ट कलेक्शनमध्ये मी जाऊन Mangalsutr वगैरे घेतलं. तर आज मी परत चाललेली आहे तिकडे. तर आपण आता भेटू डिरेक्टली तिकडेच.
तर आता मी चाललेली आहे इथे सुरू आर्ट क्रिएशनमध्ये. तर हे जे शॉप आहे ते नेरूळ ईस्टला आहे. आणि जर तुम्ही कधी आला तिकडे नेरूळला तर नक्की विजिट करा. आणि त्याचा जो डिटेल्स ॲड्रेस आहे तो मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, चेकआउट करायला विसरू नका. तर इथे मी स्नेहलची वाट बघते आणि स्नेहल माझी फ्रेंड आहे, ती आल्यानंतर आता आम्ही जाऊ तिथे शॉपमध्ये, त्याची ओळख करून देते आधी.
माझी मैत्रीण स्नेहल, आम्ही आता पोहोचले सुरू आर्ट कलेक्शनमध्ये. तर ही देखील शॉपिंग करणार आहे. तर आता आपण डिरेक्टली जाऊ शॉपमध्येच.
तर तुम्ही आता बघताय तर जिथे सुरू आर्ट क्रिएशनमध्ये मी पोहोचलेली आहे, स्नेहल आणि माझी मैत्रीण आणि मी. तर हे आहे नेरूळ ईस्टला हे शॉप आहे आणि खूप आज गर्दी होती इकडे. तर ह्या जे ओनर आहेत त्यांनी, त्या मॅडमनी आज हळदी कुंकू पण ठेवलेलं आहे इथे. तर बघू शकतात तुम्ही 1 ग्रॅम गोल्डपासून म्हणजे अगदी तुम्ही 10 रुपयापासून ते 25,000पर्यंतची इथे तुम्ही शॉपिंग करू शकतात. असे खूप सुंदर असे मराठमोळे दागिने आहेत. आता तुम्ही बोलाल की ब्रायडलचे वगैरे दागिने ते खूप स्वस्त आणि रिजनेबल प्राईजमध्ये भेटतात. बघू शकता तिथे मंगळसूत्राचे कलेक्शन पण किती भारी भारी आहेत. म्हणजे सोन्याला मागे काढतील असं इथे यांच्याकडे कलेक्शन आहे. आणि जसं तुम्ही सांगितलं तर तसं ते ऑर्डरप्रमाणे बनवून देखील देतात. आणि खूप सुंदर असं इथे मोत्यांचे दागिने पण आहेत. त्यानंतर चिंचपेटी, असे खूप बरेचसे जे आहेत ते ज्वेलरी. आणि इथे तुम्हाला रेंटने सुद्धा ब्रायडलचे जे ज्वेलरी असतात तर त्या तुम्हाला रेंटने पण देतात ते. तर सुरू आर्ट क्रिएशनमध्ये. आणि हे सुंदर असं हे एकमेव दालन तुम्ही सुरू आर्ट क्रिएशनमध्ये आहे आणि सुंदर असे तुम्ही इथे शॉपिंग करू शकता. तर आज त्यांच्याकडे हळदी कुंकवाचा पण प्रोग्राम आहे. मॅडमनी हळदी कुंकवाचा प्रोग्राम दिला आणि त्यानंतर मी इथे सुंदर असं हे Mangalsutr खरेदी केलेलं आहे इथून. आणि आज मॅडमने इथे ऑफर ठेवली होती की 500 रुपयाच्या खरेदीवरती फ्री गिफ्ट आणि हळदी कुंकवाला वाण देखील आम्हाला दिलेलं आहे. ते तुम्हाला मी पुढे दाखवेनच.
पुढे दिसेलच व्हिडिओमध्ये. तर बघू शकता तिथे खूपच सुंदर असं कलेक्शन आहे. नेरूळला जर तुम्ही आला, स्टेशनपासून 1 किलोमीटरच्या अंतरावरती अगदी जवळच आहे. आणि इथे मी असं हे घेतलेलं आहे Mangalsutr, अजून एक Mangalsutr घेतलेलं आहे. आणि त्याच तुम्हाला मी घरी गेल्यानंतर दाखवेनच की कसं घेतलेलं आहे, म्हणजे कसं सुंदर प्रकारे इथे भेटलेलं आहे. आणि मॅडमने आज हळदी कुंकू पण दिलेलं आहे आम्हाला. आणि हळदी कुंकवासाठी मॅडमने सुंदर असं वाण पण दिलेलं आहे. आणि ह्यांच्याकडे ब्लाऊज आणि इथे सुरू आर्ट क्रिएशनमध्ये तुम्हाला सुंदर असं वर्क केलेलं ब्लाऊज देखील मिळून जाईल आणि रिजनेबल प्राईसमध्ये. आणि इथे मला सुंदर असं गिफ्ट पण भेटलेलं आहे, बघू शकतात. आणि आतमध्ये शॉपमध्ये खूप अशी गर्दी आहे आज, कारण की मॅडमने आज ऑफर पण ठेवलेली आहेत, म्हणजे ऑफर इथे चालूच असतात. आणि ते खरेदी करून आलो आणि स्नेहलला जे हळदी कुंकवाला इथे काय गिफ्ट भेटलेलं आहे तर ते इथे आता मी खोलून बघतोय. खूप एक्सायटेड होतो आम्ही दोघी पण. तर बाहेर आल्यानंतर आधी पहिल्यांदा गिफ्ट ओपन केलं आणि इथे मस्तपैकी हळदी कुंकवाला तिला असं वाण म्हणून इथे Mangalsutr भेटलेलं आहे तिला सुंदर असं. आणि हे करू शकतात फक्त सुरू आर्ट क्रिएशनमध्येच तुम्हाला हे सगळं भेटून जाईल. मस्त सुंदर असं Mangalsutr आहे.
तर मी सुरू आर्ट्समध्ये जाऊन आली, तुम्ही बघितलं शॉपिंग केलेली. आणि हे इथे माझं आहे सुंदर असं गिफ्ट आणि जे Mangalsutr घेतलेलं आहे तर ते. तर स्नेहलला काय गिफ्ट भेटलं हे तुम्ही बघितलात. तर आता मी घरी जाऊन दाखवते तुम्हाला मला काय गिफ्ट भेटलेलं आहे ते, आणि Mangalsutr पण दाखवते मी तुम्हाला.
आणि इकडे आता मी चाललेले, वॉक करत करतच चाललेले, तर तेवढंच जरा चालणं पण होईल त्यासाठी. आणि ही तुम्ही बघतायत आता ही mumbai ची आहे लाईफ लाईन, म्हणजे आपली रेल्वे. तर मुंबईकरांचं जीवन ह्याच्यावरती चालतं बोललात तरी चालेल, कारण की आपल्याला ट्रेनच बरी पडते प्रवास करताना. तर इथे मी आता बाकीचे जे साहित्य घ्यायचं होतं, तर उद्या आहे संकष्टी, त्यासाठी देवपूजेसाठी थोडी फुलं घ्यायची होती. आणि आता मी पोचलेली आहे घरी. तर तुम्हाला आता मी दाखवते की मला इथे काय काय सुंदर असं गिफ्ट भेटलेलं आहे सुरू आर्ट क्रिएशनमधून. आणि हे बघू शकतात तुम्ही, डिस्काउंटमध्ये पण मला दिलेलं आहे यांनी 650चं 10% डिस्काउंट 600 रुपयाला आलेलं आहे. आणि हे मस्त असं रॅप करून बॉक्समध्ये वगैरे. तर इथे Mangalsutr जे मी खरेदी केलेलं आहे ते हे Mangalsutr आहे. तर सुंदर असं ह्याच्या आधी मी तुम्ही बघितलं, मी तुमच्यासोबत व्हिडिओ पण शेअर केला होता. सुरू आर्ट क्रिएशनमध्ये मी व्हिजिट केलं होतं आणि त्यावेळेला मी एक Mangalsutr घेतलेलं आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की चेक करा, आपल्या चॅनलवर तुम्ही अपलोड केलेलाच आहे. आणि बघू शकतात सुंदर असं इथे Mangalsutr आहे. आणि आता लग्नसराई चालू आहे, तर तुम्ही देखील इथे शॉपिंग करा आणि खूप रिजनेबल प्राईसमध्ये इथे तुम्हाला सर्व काही भेटून जाईल. आणि सुंदर असं इथे कलेक्शन पण आहे. ब्रायडलचे jwellery ज्या असतात तर त्या सुंदर प्रकारच्या आहेत. तर तुम्ही बघितलात की इथे शॉपमध्ये किती सारे व्हरायटीज आहेत. गेल्यानंतर तुम्हाला हे घेऊ काय ते घेऊ, लेडीजचं कसं असते की Mangalsutr, साड्या ह्यामध्येच लेडीजचं जास्त लक्ष असते. तसंच इथे मी अजून एक Mangalsutr घेतलेलं आहे, सुंदर अशी डिझाईन आहे इथे.
आणि खूप आवडलं मला हे. आणि बघू शकतात आता जे काही गिफ्ट, जे मला काही गिफ्ट भेटलेलं आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. हे 36 इंची आहे Mangalsutr, म्हणजे माझ्या उंचीला तर बरं तेवढं परफेक्ट आहे, त्यासाठी मी ते Mangalsutr घेतलं आणि मला डिझाईन देखील याची खूप आवडली. आणि हे इथे आहे सुंदर असं म्हणजे त्यांनी दिलेले वाण आणि हे आहे छोटंसं ते त्या साईडला ते गिफ्ट आहे, म्हणजे ज्या मंगळसूत्रावरती 500च्या खरेदीवरती त्यांनी गिफ्ट ठेवलं होतं तर ते पण आहे. तर इथे मला मंगळसूत्रामध्ये सॉरी मला इथे जे वाणामधून जे काही गिफ्ट भेटलेलं आहे ते मी तुमच्यासोबत तुम्हाला दाखवते. तर बघू शकता इथे, तर हे I think मंगळसूत्रच असेल असं मला वाटते, तर ते मी तुम्हाला दाखवते आता. आणि सुंदर असे ऑफर ह्यांनी ठेवलेले आहेत आणि मस्त असं इथे सेम असं Mangalsutr मला पण इथे भेटलेलं आहे वाण म्हणून. हळदी कुंकवाचं जे वाण होतं त्याच्यामध्ये त्यांनी Mangalsutr दिलेले आहेत. तर बघू शकता सुंदर अशी डिझाईन आहे. आणि आता जे छोट्यामध्ये जे आहे तर हे 500च्या खरेदीवरती त्यांनी छोटंसं एक गिफ्ट म्हणून दिलेलं आहे, तर ते देखील मी आता तुमच्यासोबत शेअर करते. त्याच्यामध्ये बघू शकता तिथे हे इयरिंग्स आहेत, तर तुम्ही म्हणजे Mangalsutr हे मॅच पण होत आहेत थोडेफार, तर ते तुम्ही घालू शकता. तर त्या मंगळसूत्राला इयरिंग्स पण आहेत, तर असे झुमके असे मस्त असे आहेत, सिम्पल आणि स्वीट आहेत. आणि नक्की तुम्ही व्हिजिट करा या शॉपला. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ह्याचे जे डिटेल्स आहेत, म्हणजे ज्याचा ॲड्रेस जो आहे तो मी इथे डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन आणि चेकआउट करायला नक्की विसरू नका. आणि त्यांचं जे इन्स्टा पेज आहे सुरू आर्ट क्रिएशन, तर तिथे तुम्ही नक्की व्हिजिट करा. तोपर्यंत बाय बाय.